नमस्कार, बघूयात ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर मार्केटमध्ये मोठा बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये बघा, 4335 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4000 रुपये. आवक या ठिकाणी 18 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी सोलापूरमध्ये आलेली आहे. पुढच्या काही दिवसामध्ये राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव याच रेंजमध्ये राहू शकतात. बाजारभाव कमी जादा होऊ शकतात, मात्र तरीसुद्धा एकंदरीत जर स्थिती बघितली तर राज्यात पुढचे काही दिवस याच रेंजमध्ये मार्केट राहण्याची शक्यता आहे. सोलापूरसह नगर, यानंतर संभाजीनगर, यानंतर जर बघितलं तर जे आहे इकडं पुणे, यानंतर उदगीर, यानंतर सातारा, सांगली सह परभणी, जालना, लातूर सहित बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची हीच रेंज आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास, महत्त्वपूर्ण वाटले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.